हॅलो फ्रेंड्स, आज आपण करणार आहोत वाटलेल्या चणा डाळीचा झुणका. रात्रभर भिजवून ठेवलेली चणा डाळ घेतली. मिक्सरमध्ये चणा डाळ, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, जिरं, 4 हिरव्या मिरच्या घालून मिक्सरमध्ये वाटण करायचं. जाडसर वाटायचं जरासं. गॅस पेटवला, गॅसवर तवा ठेवला. तव्यामध्ये फोडणीसाठी कढीपत्ता, 2 सुकलेल्या मिरच्या, जिरं, मोहरी घालायचं. मोहरी छान तडतडली की मग कांदा टाकायचा. कांदा छान परतून घ्यायचा. गुलाबीसर कांदा परतून झाला की मग हळद, गरम मसाला, हिंग घालून परतायचं. छान परतून झालं की जे डाळीचं वाटण होतं ते मिक्स करून घ्यायचं. छान मिक्स करायचं आणि चवीपुरतं मीठ टाकायचं त्यामध्ये. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं. 10 मिनिटं कमी गॅसवर ठेवायचं, म्हणजे आतमधून तो शिजला जातो पूर्ण. झाकण काढायचं आणि भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. हा झुणका तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत खाऊ शकता.